डोक्यावर रत्नजडित मुकुट, डोक्यावर रुळलेले केस, कपाळावर बरोबर मध्यभागी गंध, नजर खिळून ठेवणारे डोळे आणि गालावरती स्मित हास्य, फुलांनी आणि सोन्याच्या आभूषणांनी सजलेली मूर्ती, डाव्या हातात सुवर्ण धनुष्य आणि उजव्या हातामध्ये बाण आणि हजारो पाकळ्यांच्या कमळावर उभे असलेले रामलल्ला. मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला श्री रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना सोहळा पार पडला. आपण हा सोहळा मोठ्या आनंदाने सगळ्यांनी साजरा केला. आपली पाचशे वर्षाची प्रतीक्षा संपली. तर या व्हिडिओमध्ये आपण रामलल्लांच्या पंधरा रत्नजडित दागिन्यांबद्दल जाणून घेणार आहोत आणि रामलल्लांच्या सोबत माता सीता का विराजमान नाही आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि रामलल्ला यांच्या मूर्तीवरती काही शुभचिन्ह तयार केले आहेत आणि रामलल्ला यांच्या प्रभावळीवर विष्णूचे दहा अवतार देखील कोरले गेले आहेत, त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. चोवीस संपूर्ण भारतवासियांचं स्वप्न पूर्ण झालं. संपूर्ण भारत हा राममय झाला आणि राम मूर्ती कशी असेल ही सर्वांनी बघितली आणि ती मूर्ती बघून सर्वजण मंत्रमुग्ध झाले. याची देही याची डोळा, सर्वांनी रामलल्लाचे रूप आपल्या डोळ्यामध्ये साठवून घेतलं आणि एका देवी ऊर्जेचा अनुभव या दिवशी सर्वांना झाला. प्रभू श्री रामलल्ला यांच्या मूर्तीवरती पंधरा रत्नजडित दागिने आहेत. त्या दागिन्यांविषयी आपण जाणून घेऊया. श्री हरी विष्णू यांचे दहा अवतार मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, गौतम बुद्ध आणि कल्की आणि हनुमान आणि गरुड हे देखील मूर्तीवरती विराजमान आहेत. मूर्तीवरती काही शुभचिन्ह देखील आहे. सूर्यदेव, नाग, गदा आणि स्वस्तिक या चिन्हांविषयी आपण जाणून घेऊया. डोक्यावरती सोन्याचा मुकुट आहे. तर उत्तर भारतीय परंपरेनुसार मुकुट सोन्याचा आहे, त्यात माणिक, पाचू व हिरे जडवलेले आहेत. मुकुटाच्या मध्यभागी भगवान सूर्य, उजवीकडे मोत्याची लडी आहे. तर प्रभू श्रीराम हे रघुवंशी होते आणि सूर्यदेव हे त्यांच्या वंशाचं प्रतीक आहे. सूर्य म्हणजे स्थिरता आणि प्रभू श्रीरामांचं चरित्र हे सूर्यांच्या अगदी जवळ जाणारं आहे. त्यामुळे प्रभू श्रीरामांच्या मुकुटामध्ये सूर्य भगवान यांची प्रतिमा तयार केलेली आहे. पुढचं चिन्ह आहे शेषनागाचं. धार्मिक ग्रंथानुसार शेषनाग याने भगवान विष्णूसोबत अनेक अवतार घेतले होते. त्रेतायुगामध्ये लक्ष्मण म्हणून आणि द्वापार युगामध्ये बलराम म्हणून. चिन्ह आहे ओम. ओम हे जगातलं सर्वात पहिलं अक्षर आहे. ओम हा सनातन धर्माचं प्रतीक आहे आणि ओम हे ध्यान करणाऱ्यांचा ध्यानमंत्र देखील आहे. पुढचं चिन्ह आहे गदा. गदा हे शक्तीचं स्वरूप मानले जाते आणि श्रीराम यांचा संकल्प हा गदेसारखाच मजबूत आहे. चिन्ह आहे स्वस्तिक. स्वस्तिक हे सनातन धर्मामध्ये अत्यंत शुभ मानले जाते. कुठल्याही मंगल प्रसंगी आपण स्वस्तिकची पूजा करतो आणि श्रीरामांच्या हातामधला बाण हा फक्त शस्त्र नाही तर ते शिक्षणाचं प्रतीक आहे. लल्ला यांची मूर्ती पाच वर्षाच्या बालकाचीच का दाखवण्यात आलेली आहे? तर धार्मिक ग्रंथानुसार पाच वर्षापर्यंत बाललीला ह्या सर्व देवतांच्या आपण ऐकलेल्या आहेत, त्याचा आनंद देखील घेतलेला आहे. त्यामुळे रामलल्ला यांची प्राणप्रतिष्ठा देखील पाच वर्षाच्या बालकाच्या रूपात केलेली आहे. अयोध्येला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता, त्यामुळे अयोध्येला श्रीराम जन्मभूमी देखील म्हणतात. प्रभू श्री रामचंद्रांच्या सोबत माता सीतेची मूर्ती गर्भगृहामध्ये का नाही? तर याचं उत्तर असं आहे की प्रभू श्री रामचंद्रांची ही मूर्ती पाच वर्षाच्या बालकाच्या स्वरूपात आहे, म्हणूनच ते रामलल्ला तेथे विराजमान केलेले आहेत. आणि माता पौराणिक कथेनुसार माता सीता आणि प्रभू रामचंद्र यांचा विवाह सत्तावीस वर्षाचा असताना झाला आहे, त्यामुळे इथे माते सीतेची मूर्ती नाही. प्रभू श्री रामलल्ला यांची मूर्ती जेव्हा आपण बघतो तर आपल्याला मूर्तीवरती भव्य दिव्य आणि आकर्षक असे दागिने दिसतात. तर हे दागिने माणिक, हिरा, मोती, पाचू या रत्न रत्नांपासून बनवण्यात आलेले आहेत. तर प्रभू श्रीरामांचा पहिला दागिना म्हणजे डोक्यावरील मुकुट. मुकुट हा उत्तर भारतीय परंपरेनुसार बनवलेला आहे. मुकुट हा सोन्यापासून बनवलेला आहे. त्यात माणिक, पाचू व हिरे जडवलेले आहेत. मुकुटाच्या मध्यभागी भगवान सूर्य, उजवीकडे मोत्याचे लडी आहेत. दुसरे म्हणजे कानामध्ये कुंडले. तर कानातील कुंडल्यांचं डिझाईन ही मुकुट आणि किरीटाच्या डिझाईनसारखी बनवलेली आहे. त्यात मोराच्या आकृत्या आहेत. तिसरा म्हणजे कंठातील हार. अर्धचंद्राकार रत्नजडित सोन्याच्या हारामध्ये मंगळ विधानांची फुले आहेत. मध्यभागी सूर्य आहे. हिरे व माणिकांनी हे हा मु कंठहार बनवलेला आहे. खाली पाचूच्या लडी आहेत. तिसरं म्हणजे भगवंताचे हृदय. तर भगवंताच्या हृदयामध्ये कौस्तुभमणी धारण केलेला आहे. त्यावर मोठे माणिक आणि हिरे जडवलेले आहेत. भगवान विष्णू व त्यांचे अवतार कौस्तुभमणी धारण करतात. राम हे भगवान श्रीहरी विष्णूंचेच अवतार मानले जातात. त्यामुळे भगवंताच्या हृदयामध्ये कौस्तुभमणी धारण केलेला आहे. पाचवमध्ये पदिक हा गळ्यात खाली आणि नाभीच्या वर परिधान केलेला हार आहे. हे पदिक पाच लडीचे हिरे व पाचूपासून बनवले आहे. त्यात खाली एक मोठे अलंकृत पेंडंट देखील आहे. वैजयंती परमेश्वराचा तिसरा सर्वात लांब सोन्याचा हार हे विजयाचे प्रतीक म्हणून परिधान केले जाते. सातवा आहे करधनी. करधनी हे सोन्याचे आणि रत्नजडित असे बनवले आहे. त्यात नैसर्गिक सूक्ष्म खुणा आहेत. पावित्र्याची भावना देणाऱ्या पाच घंटा देखील आहेत. आठवा आहे भुजबंद म्हणजेच बाजूबंद. दोन्ही हातांना सोने आणि रत्नांनी जडवलेले भुजबंद घातलेले आहेत. नववा आहे कंकण. रत्नांनी जडवलेले सुंदर कंकण दोन्ही हातामध्ये घातलेले आहेत. दहावी आहे मुद्रिका. डाव्या उजव्या हाताच्या मुद्रिकात रत्नजडित मुद्रिका सुशोभित आहेत. त्यात मोती लटकवलेले आहेत. दागिना म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांच्या पायामध्ये पैजण घातलेले आहेत. पायात छडा सोन्याचे पैजण घातलेले आहेत. बारावा दागिन्यांमध्ये डाव्या हातामध्ये यात मोती, माणिक आणि पाचूचे पेंडंट असलेले सोन्याचे धनुष्य प्रभू श्री रामचंद्रांनी घेतलेले आहे. उजव्या हातात सोन्याचा बाण आहे. तेरावा दागिना म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांच्या गळ्यातील वनमाळा. ही वनमाळा शिल्पमंजरी या हस्तकला संस्थेने निर्मित केलेली आहे. चौदावा दागिना म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांच्या मस्तकावरील टिळक. हा हा टिळा पारंपरिक मंगल टिळा आहे. हा हिरा आणि माणिक या रत्नांपासून बनवलेला आहे. पंधरावा दागिना म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणामध्ये कमळ सजवलेले आहे. त्याखाली सोन्याची माळा. श्री रामचंद्र यांचे पाच वर्षाचे मुलाचे रूप दाखवलेले आहे. त्यामुळे पारंपरिक पद्धतीने चांदीचा खुळखुळा, हत्ती, घोडा, उंट, खेळण्याची गाडी त्यासमोर ठेवण्यात आलेली आहे. प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रभामंडलावर सोन्याचे छत्र देखील आहे. तर प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती ही एकावन्न इंचाचीच का? आत्ताच्या काळामध्ये पाच वर्षाच्या बालकाची उंची ही सामान्यतः बेचाळीस ते पंचेचाळीस इंचापर्यंत असते. पण त्या काळामध्ये आत्ताच्या सर्वसामान्य उंचीपेक्षा त्या काळामध्ये सगळ्यांची उंची जास्त होती. त्यामुळे एकावन्न हा शुभ अंक मानून प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती ही एकावन्न इंच बनवलेली आहे आणि तिची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीचे वैशिष्ट्ये आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या दागिन्यांविषयी सांगितले आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.